पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील अ, तहसीलदार या ठिकाणी वाडा पोलीस स्टेशन समोर उपोषण आपण या ठिकाणी उपोषण करते पाहू शकतायत. हे उपोषणकर्ते आहेत. अगदी बघितलं आपण ग्रुप ग्रामपंचायत आमगाव, अंबई आणि खुटल या ग्रुप ग्रामपंचायतमधील हे सगळे नागरिक आहेत आणि अ, उपोषणकर्ते बसलेले आहेत. नरेशजी पाटील, मनोज गोवारी, गोविंद कातारे, विलास भरड. त्यापैकी बघितलं आपण तर ग्रामस्थ आहेत आणि अ, ग्रामपंचायत सदस्यसुद्धा आहेत. ग्रामपंचायत सदस्यांना सुद्धा आमरण उपोषण करावं लागतं अशी खळबळजनक माहिती या उपोषणाच्या द्वारे स्पष्ट होते की महाराष्ट्रात चाललंय काय, ग्रामपंचायत सदस्य कशासाठी उपोषणाला बसतायत, त्यांच्या समेत ग्रामस्थ का बसतायत आणि हे उपोषण कितवं जाणून घेऊया आपण उपोषणकर्त्यांकडनं. आपलं नाव सांगा.
माझं नाव नरेश प्रभाकर पाटील, अंबई ग्रामपंचायत ग्रामस्थ.
हम्म.
आम्ही आता शा या निडर म्हणजे ने- गेंड्याच्या कातडीचं हे शासन आहे. आम्ही पाच तीन दोन हजार पंचवीसला पहिलं उपोषण सुरू केलं होतं. त्या अगोदर आम्ही दीड दोन वर्ष त्यांच्याकडे अर्ज विनंत्या करून करून आम्हाला काहीच नाही मिळत नाही. त्यासाठी आमचं ते पाच तीन दोन हजार पंचवीसला उपोषण झालं. बारा तीन बारा तीन दोन हजार पंचवीसला ते उपोषण सिवनच्या लेखी आश्वासनाने आम्ही सोडण्यात आलं की आम्ही हा आठ दिवसाचं उपोषण होतं आम्हाला.
किती दिवस उपोषण होतं ते? पाच मार्च ते बारा मार्च, आठ दिवस उपोषण आपण मार्च महिन्यामध्ये या दोन हजार पंचवीस ला केलं.
भर उन्हामध्ये आम्ही ते उपोषण केलं होतं. तेव्हा काय ती सी ओ साहेबांना जाग आली आणि त्यांनी आम्हाला एका लेखी आश्वासनाने दिलं की आम्ही पंधरा दिवसात चौकशी समिती नेमून पुढची ती कारवाई करतो. त्यानंतर त्यानंतर पुन्हा तीन महिने झाले कु कुठलीच कारवाई होत नाही.
अच्छा,
मग पुन्हा आम्ही उपोषणाचं त्यांना पत्र दिलं, लगेच त्यांनी चौकशी अहवाल सीओनकडे पाठवला. त्यानंतर आमची सुनावणी सुरू झाली आणि सुनावणीनंतर अडीच महिने झाले आम्हाला काहीच आउटपुट देत नाही. तुमच्या सुनावणीचं झालं काय? आम्ही विचारणा करतो पंचायत समितीला, यांना माहिती नाही. सीओनकडे आम्ही आर टी आय मारला, आर टी आयला माहिती देत नाही. मग पुन्हा आम्हाला उपोषणचं पत्र द्यावं लागलं, तरी आम्हाला माहिती दिली नाही. ज्या दिवशी उपोषणाला बसलो त्या दिवशी आम्हाला बी डी ओ साहेबांनी माहिती दिली की सीओननी पुढे अहवाल पाठवलेला आहे. पण आमचं म्हणणं होतं तुम्ही अर्धवट अहवाल अहवाल चौकशी अहवाल कसा काय बनवला? आम्ही तुम्हाला जर लेखी पुरावा दिला तर पूर्ण चौकशी अहवाल बनवायचा होता. मग हा पूर्ण अहवाल कधी बनवाल तुम्ही? बाकीचे बाकीचा भ्रष्टाचार झाला तो कशा कोणासाठी लपवता? हा आमचा एक प्र ही एक आमची मागणी आहे. दुसरी मागणी आहे की आमच्या ग्रामपंचायतमध्ये पाच लाखाचे खरेदी केलेले दिवे ह्या एम एस सी बी कार्यालयाने डायरेक्टली काढून नेले. त्यांचे आउटसोर्सचे जे कर्मचारी होते त्यांनी त्यांनी नेले कुठे, काय केले कुठे, त्याचा काही पत्ता नाही. शासन नियमाप्रमाणे या एम एस सी बी कार्यालयाला फक्त लाईन जर अनधिकृत आहे तर ती कट करण्याचा अधिकार आहे. यांना काढून नेण्याची, गव्हर्नमेंटची मालमत्ता काढून नेण्याचा अधिकार दिला कोणी?
माहितीचा अधिकाराद्वारे आपण माहिती घेण्याचा प्रयत्न केला होता का?
आम्ही माहितीचा अधिकाऱ्यांनी पूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न केला, प-, परंतु हे दिव्यांची माहिती कुठेही मिळाली नाही का कुठे नेले असे दिवाळी ना ग्रामपंचायतला होते आमच्या आणि कुठे होते. त्याच्यामुळे ह्या ग्रामपंचायत ग्रामपंचायतनी नाहीतर पंचायत समिती कार्यालयाने या एम एस सी बी कार्यालयावर चोरीचा गुन्हा दाखल करावा, ही आमची दुसरी मागणी आहे. आमची तिसरी मागणी आहे की आमच्या स्थानिकांना रोजगार. हा एवढा मोठा प्रश्न आहे की आपल्याकडे शासन निर्णय आहे दोन हजार नोव्हेंबर दोन हजार आठचा की त्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे पन्नास टक्के पर्यवेक्षीय जागांसहित ऐंशी टक्के स्थानिकांना रोजगार देण्यात यावा. आणि या कंपन्या आपल्या ट्रायबल एरियामध्ये येत असल्याने त्याला जिल्हा उद्योग केंद्रालयाकडून विशेष असं प्रोत्साहन म्हणून त्यांना फंड दिला जातो. मग ह्या कंपन्या फंड खाण्यापुरता असतात काय स्थानिकांना रोजगारासाठी नाकारत आहेत. आता आमचे हे रोज स्थानिक इथे आहेत ते दीड वर्षापासून भटकत आहेत. ती कंपनीचे मॅनेजमेंट त्यांना गेटच्या आतमध्येच घेत नाही. कॉन्ट्रॅक्ट
कंपनीला किती वर्ष झाली? कंपनीचं नाव काय?
कंपनीचं नाव आहे Zico India private limited company, मौजे आमगाव येथे आहे आणि ती कंपनी सहा वर्षापासून तिथे उद्योग करत आहे. परंतु आमचे कामगार तिथे दीड दोन वर्षापासून कुशल कामगार आहेत, ते इथं भट ते बे बेरोजगार होऊन इथं भटकंती करत आहेत. आणि शासन शासनाचे काल प्रतिनिधी आले होते, ते सांगतायत आम्हाला डेव्हलपमेंटसाठी आपण कंपनी आणतो. डेव्हलप
तुम्ही सुद्धा त्या कंपनीचे कामगार आहात का?
मी कामगार त्या कंपनीचा कामगार नाही, मी त्यांना या आमच्या कामगारांचा प्रतिनिधी म्हणून इथं आम्ही त्याच्यासाठी उपोषणाला बसलो आहोत ग्रामस्थ म्हणून.
हे ग्रामस्थ म्हणून.
आणि आमची त्याच्यानंतर त्यानंतरची मागणी आहे तहसीलदारांकडे का जर तुम्हाला आम्ही त्या कामा कंपनीमध्ये अनधिकृत बांधकामाच्या ग्रामपंचायतीने वारंवार अशा तीन चार नोटिसा पाठवलेल्या आहेत, त्याची प्रत तुम्हाला दिलेली आहे, तरी तुम्ही एवढे महिने कशासाठी घालवता कारवाईसाठी? म्हणजे तुमचे काही धागेदोरे बांधले आहेत का, हा आम्हाला संशय निर्माण होतो. आम्ही पाच दिवस होऊन सुद्धा ते आम्हाला काही आउटपुट देत नाही.
या पाच दिवसांमध्ये तहसीलदार साहेबांनी किंवा प्रशासनाचे कुठले अधिकारी आले, त्यांनी तुम्हाला तुमच्या सात माग मागण्यांपैकी किंवा तीन मागण्या, दोन मागण्या असं काही कुठपर्यंत का आमची चौकशी चालू आहे असं काही म्हणाले का?
आम्ही इथे बसल्यानंतर बी डी ओ साहेब आणि तहसीलदार साहेब इथे फक्त आमच्या मागण्या जाणून घेण्यासाठी आल्या, म्हणजे त्यांना आम्हा आमच्या मागण्या अर्जावरती समजल्या नाही. मागण्या जाणून घेण्यासाठी आल्या आणि त्यांनी इथून कोणाला त्यांच्या वरिष्ठ कार्यालयाला कुठे फोन लावले आणि त्यांनी सांगितलं आम्ही त्यांच्याशी बोलणं झाल्यावर तुमच्याशी चर्चा करू. परंतु त्यानंतर आजपर्यंत इथे कोणी आलं नाही, ना बी डी ओ आले, ना तहसीलदार आले, ना कामगार आयुक्त स्वतः इथे आले, कोणी अधिकारी आले.
आज पाच दिवस झाले,
आज पाच दिवस झाले.
आज शनिवार आहे, उद्या रविवार.
आज उद्या रविवार आहे, उद्या म्हणजे सहा दिवस होतील आमरण उपोषणाला. आता नाही झाले तर बाकी ह्यानंतर काय होणार, काय होईल पुढे होईल, जनता आमच्यासोबत येईल, कसे होईल, किती काय होईल, ह्याला जबाबदार पूर्णपणे तहसीलदार, बी डी ओ कार्यालय आणि सीओनचं कार्यालय, कामगार आयुक्त कार्यालय, हे सर्व कार्यालय जबाबदार जातील जे काय पुढे असं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर.
या ठिकाणी नरेश प्रभाकर पाटील उपोषणकर्ते, सगळ्या उपोषणकर्त्यांच्या वतीने यांनी आपलं या ठिकाणी मागण्या मांडलेल्या आहेत आणि पाच दिवसांमध्ये प्रशासनानं कुठल्याही पद्धतीनं त्या मागण्यांची पूर्ततेसाठी या ठिकाणी केलेली नाही आहेत. उद आज शनिवार आहे आणि उद्या रविवार आहे, म्हणजे उद्या सहावा दिवस असेल. एका ग्रामपंचायतच्या प्रश्नासाठी तालुका लेवलला येऊन आमरण उपोषण करावं लागतं. ही शोकांतिका या पालघर जिल्ह्यामध्ये वाडा तालुक्यातील या नागरिकांवर मात्र आलेली आहे. पाच दिवसांपासून या ठिकाणी पोटात अन्नाचा कण नाही आहे आणि जीवाची बाजी लावून या ठिकाणी केवळ गावाच्या विकासासाठी, गावामध्ये रोजगार मिळण्यासाठी चिंतातूर चेहरे या ठिकाणी गावकऱ्यांच्या आपण पाहतायत. मला कंपनीमध्ये का काम नाही आहे, मी सात वर्षा सहा वर्षापासून कंपनीत काम करत नाही असे नरेश पाटील म्हटले, पण गावातील तरुणांसाठी रोजगार मिळण्यासाठी आणि तो हक्क आहे की साठ टक्के तरी किमान घ्या अशी त्यांची मागणी आहे की ते बाहेरील बघता आपण या ठिकाणी कामगार ठेकेदार आहेत आणि त्या दृष्टिकोनातून तरुणांना रोजगार मिळावा ही मागणी आणि मांडलेली आहे. बाकी सहा मागण्या सात मागण्या या ठिकाणी आहेत आणि त्याची पूर्तता या ठिकाणी तहसीलदार, अगदी सी ओ आणि कामगार आयुक्त कार्यालयाकडून किती घेतली जाईल हे मात्र महाराष्ट्रासमोर आम्ही जरूर दाखवू. उपोषणाचा पाचवा दिवस आज आपण आहोत वाडा तालुक्यामध्ये. उपोषण करते अंबई आमगाव खुटल ग्रुप ग्रामपंचायतचा मोठा तिढा सुटणार कधी? मी पत्रकार सूरज पाट Patil, Suraj one star news network, Wada Palghar. पाहत रहा, ऐकत राहा. खळबळजनक अनेक बातम्यांसाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. व्यथा कथा ग्रामस्थांची, शेतकऱ्यांची, नागरिकांची या महाराष्ट्रातील वाडा पालघर.